रामाप्पा मंदिर. काकतीय रुद्रेश्वर मंदिर. काकतीय नरेश गणपती देव याने आपला स्थापत्यपती रामप्पाला या मंदिराची निर्मिती करण्याची जबाबदारी सोपवली. मंदिराच्या निर्मितीनंतर याची शिल्पकला आणि रचना पाहून गणपती राजा खूप प्रसन्न झाला. इतका प्रसन्न झाला की त्याने या मंदिराला रामप्पाचंच नाव दिलं. इतिहासातील असं हे एकमेव मंदिर आहे ज्याला त्याच्या स्थापत्यशिल्पकाराच्या नावानं ओळखलं जातं. या मंदिराची रचना व शिल्पकला पाहिल्यावर आपल्याला प्राचीन भारतीय शिल्पकारांच्या अलौकिक अशा बुद्धिमत्तेची आणि वैज्ञानिक संकल्पनांच्या अभ्यासाची व्याप्ती कळते. मित्रांनो, काकतीय राजवटीतील या अलौकिक मंदिर निर्मितीमध्ये वापरलेल्या तंत्रज्ञानाची आपण थोडक्यात माहिती घेऊया. सर्वप्रथम हे समजून घ्या की 7.5 रिश्टर स्केलच्या भूकंपामध्ये सुद्धा हे मंदिर पडले नाही. इतक्या तीव्रतेच्या भूकंपामध्ये साधारणपणे मंदिराची अवस्था कशी होईल याची आपण कल्पना करू शकतो. पण असे म्हणतात की या मंदिराच्या खाली सँडबॉक्स तंत्रज्ञानाचा उपयोग करण्यात आलेला आहे, ज्यामुळे हे मंदिर एवढ्या मोठ्या भूकंपामध्येही पडलं नाही. दुसरी आश्चर्याची गोष्ट अशी, या मंदिराच्या शिखरासाठी जे दगड वापरण्यात आलेले आहेत तेही खूपच वैशिष्ट्यपूर्ण आहेत. हे दगड पाण्यामध्ये बुडत नाहीत. पाण्यावर तरंगणारे दगड या मंदिराच्या निर्मितीसाठी वापरण्यात आलेले असून ज्यामुळे मंदिरावरील शिखर आजही शाबूत पाहायला मिळतं. मित्रांनो, आश्चर्याची गोष्ट म्हणजे असे पाण्यावर तरंगणारे दगड या परिसरामध्ये आजूबाजूला कोठेही आढळून येत नाहीत. अशा प्रकारचे दगड त्या काळात स्थापत्यकारांनी बनवलेले असावेत. ते तंत्रज्ञानही त्यांना अवगत होते. मित्रांनो, एवढेच नाही तर मंदिरातील काही शिल्पांना बनवताना रॉक मोल्डिंगचा उपयोग केल्याचे दिसून येते. ज्या शिल्पांवर टॅप केल्यानंतर विशिष्ट असा ध्वनी आपण ऐकू शकतो, ज्यावरून आपल्याला समजते की ते शिल्प आतून पोकळ आहेत.
पण एवढ्या कठीण बेसॉल्ट दगडांना आतून पोकळ बनवणे कसे शक्य झाले? यासारखे अनेक कोडी आपल्याला या मंदिरातील शिल्प आणि रचना पाहून पडल्याशिवाय राहत नाहीत. म्हणूनच मित्रांनो, या मंदिराचा समावेश युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांमध्ये करण्यात आलेला आहे. तसेच मंदिराची निर्मिती करताना जे दगड वापरण्यात आले आहेत ते एकमेकांमध्ये गुंफून म्हणजेच इंटरलॉक सिस्टीमचा उपयोग करून संपूर्ण मंदिर बनवलेले आहे, ज्यामुळे हे मंदिर भूकंपामध्ये पूर्णपणे पडले नाही. इंटरलॉक पद्धतीमुळे काही खांब आणि छतावरील शिळा सरकल्याचे बारकाईने बघितल्यावर आपल्याला दिसून येते. ते पडू नयेत म्हणून आता काही ठिकाणी मंदिराला आधार देणारे बांधकाम केल्याचं देखील आपल्याला आढळून येते. म्हणूनच मित्रांनो, या मंदिराचा समावेश युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांमध्ये करण्यात आलेला आहे. या मंदिराला एकदा तरी अवश्य भेट दिली पाहिजे आणि या अद्वितीय वास्तुकलेची अनुभूती घेतली पाहिजे. असे हे ठिकाण आहे. असे हे ठिकाण तेलंगणा राज्यातील मुलुगु जिल्ह्यातील पालमपेट या एका छोट्याशा गावामध्ये आहे. या ठिकाणी राहण्यासाठी उत्तम असे तेलंगणा राज्य सरकारचे हरिता रिसॉर्ट असून ते एका तलावाच्या काठावरील निसर्गरम्य अशा ठिकाणी असून या ठिकाणी आपल्याला निसर्ग आणि स्थापत्यकला यांचा सुंदर असा दुहेरी आस्वाद घेता येईल.